हॅलो, हाय, नमस्कार. हा ब्लॉग ना माझा सॅटर्डेचा आहे, म्हणजे आज संडे आणि सॅटर्डेचा हा ब्लॉग आहे. आणि इथे चालू होतं <laughs> सकाळी सकाळी माझी घरातली कामं आवरून घेतली थोडीशी आणि मुलांचं सकाळपासून चालू आहे थोडंसं उठणं, झोपणं, पडणं. देवांश तिकडच्या रूममधून उठून आला आणि इकडे पडला. तर शिवचा प्रयत्न आहे की म्हणजे देवांशला उठवायचा, कारण त्याला तर त्याच्याशिवाय करमत नाही देवांशशिवाय. तर दोघांचं भांडण झालेलं, मग देवांश इकडच्या रूममध्ये येऊन झोपला आणि शिव त्याला प देतो आणि म्हणतो की दादा प्लीज उठ ना, दादा प्लीज उठ ना, असं काहीतरी दोघांचं चालू होतं. मग मी थोडंसं दो देवांशी समजूत घातली आणि माझी सकाळची कामं आवरून घेतली होती. मु म्हणजे घर मॉपिंग, आंघोळ झाली होती, देवाची पूजा करून घेतली छानपैकी. आणि नंतर मग बरेचसे कपडे होते हजबंडचे, जे की मी मशीनला अजिबात लावत नाही, हँडवॉश करते. व्हाईट कलरचे कपडे होते, दोन तीन शर्ट आणि पॅन्ट होत्या. कलर जातील, मला मी आतापर्यंत कधी लावलेही नाही आणि मला वाटत नाही ते, म्हणजे हात हाताने धुतलं ना कपडे छान निघतात. आणि व्हाईट कलरच्या बनियान वगैरे होत्या दोन तीन, ते पण छान गरम पाण्यामध्ये भिजू घातले होते आणि नंतर वॉश करून इथे वाळवत घातलं. म्हणलं आज थोडंसं वातावरण आभाळच आहे, आभाळ आभाळच आहे, ऊन नव्हतं, तर म्हणलं थोडंसं लवकर धुवून टाकलं ना आणि म्हणजे सुकून जातील. आणि माझी ही एक हॅबिट आहे की म्हणजे मी आंघोळ करण्याच्या पूर्वी जे काय माझ्या हँडवॉशचे कपडे वगैरे असतात ते धुवून टाकते, नाहीतर मला आंघोळ केल्यानंतर कपडे अजिबात धुवावं वाटत नाही, कारण क ड्रेस म्हणजे कपडे वगैरे घाण होतात, असं वाटतच नाही कपडे धुतल्यानंतर आपण आंघोळ केलो आहे म्हणून. तरी मी म्हणजे प्रयत्न असतो माझा आंघोळीच्या पूर्वीच मी ना जे काही माझे हँडवॉशचे डेली माझे कपडे काही ना काही असतातच, ते हँडवॉश करून घेते आणि मशीनना दोन दिवसाला एक वेळेस लावते. मुलांची आंघोळ बाकी होती, म्हणलं थोडंसं निवांत घालूयात आंघोळ, दोघांनाही सॅटर्डे संडे आंघोळ घालते घालते मी. आणि आज प्रॉब्लेम काय आहे ना, लाईट नाही आहे सकाळपासून, मग म्हणून म्हणलं चला जसा काही प्रकाश येतोय म्हणजे जे दारावाटे खिडक्यांवाटे त्याच्यामध्ये शूट करू आपण. पण एडिट करतेवेळी वाटलं की नाही थोडासा अंधार बऱ्यापैकी वाटतोय व्हिडिओमध्ये, पण मी खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ ए शूट केला, एडिट केला. म्हणलं जसा म्हणजे होईल त्या मानाने जसं शूट झालं त्या प्रकारे मी म्हणजे व्हिडिओ ना पोस्ट करून टाकेल. आणि ते सॅटर्डे आहे, सुट्टी आहे, तर काहीतरी वेगळं खाण्या खायला पाहिजेच. आणि देवांशचं झालं काय ना, का दोन तीन दिवसापूर्वी आम्ही बाहेर गेलो होतो, त्याला ना हॉटेल बघून पुरी खायची होती. मी म्हणले नाही, अजिबात नाही, कधीतरी ठीक आहे बाहेरचं, आपल्यालाही म्हणजे दररोज करून कंटाळा येतो. मी म्हणले मी घरीच बनवून देते, सॅटर्डेला म्हणजे शनिवारी सुट्टी असते तुला, तर मी घरी तुला पुरी बनवून देईन म्हणून त्याचं टाळलं होतं आणि त्यांनी आठवण ठेवली. आणि तो सकाळी उठल्या उठल्या म्हणतो की मम्मा आज जेवणामध्ये काय बनवणार आहे? मी म्हणले काय बनवू? तर तो बोलत होता मम्मा तू पुरी भाजी बोलली होती ना, तर ती बनवून दे. आणि इथे श्रीचं चालू होतं काहीतरी म्हणजे असंच. म माझा हा जुना मोबाईल आहे वन प्लसचा, तर तो आणून दाखवतो की मम्मा हा मोबाईल दादानी खाली टाकला आणि मोबाईल चलत नाही आहे. तर म्हणजे अशा प्रकारे काहीसं मुलांचं चालू होतं. आणि तुम्ही इथे कपडे मी वाळू घातले आणि वातावरण बघू शकता, असं वाटत होतं की पाऊस येईल की काय. नंतर मग थोड्या न वेळानंतर लाईट आलेली आणि इथे माझी किचनची बरीचशी कामं पेंडिंग पडलेली होती. म्हणलं आज ती आवरून घेऊ, उशीर झाला तरी चालेल, कारण मुलांमध्ये घरात घरातल्या कामांमध्ये टाईम कधी जातो कळत नाही. पेंडिंग कामं जी आहेत ना पेंडिंगच राहत आहेत. तर मला आज टाईम काढून ह्या गोष्टींना करूनच घेऊ. आणि म्हणजे ब होतं काय ना, मला सॅटर्डे संडेला शनिवारी रविवारी पण ना मी लवकरच उठते, कारण मी जर साडेसात आठ असं उठलं ना साडेआठला, तर अक्षरशः सांगते मला सायंकाळचे चार वाजता आहेत कामाच्या कामामध्ये. आणि वातावरण थंड असल्यामुळे पोरांना मला पाणी ठेवू साईडला आणि नंतरच त्यांना आंघोळ घालू, कारण पाणी पण थंड येते. आम म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये बसवलेलं आहे ते सोलारचं पाणी, टायमिंग आहे, पण सध्या वातावरण थंड असल्यामुळे ना ते पण पाणी येणं बंद झालेलं आहे. त्यामुळं मग मी पातेल्यामध्ये थोडाफार स्ट्रगल असतो, पातेल्यामध्ये पाणी ठेवते आणि नको सर्दी वगैरे नको, कारण शिवला खूप लवकर सर्दी होते, थोडंसंही थंड लागलं ना सर्दी खूप लवकर होते. म्हणून मी ना कंपल्सरी पाणी जरी उशीर लेट जरी झालं ना मुलांना आंघोळीला ठीक आहे सुट्टीच्या दिवशी, पण गरम पाणी करूनच मी आंघोळ घालते. आणि देवांशचं बार बार येऊन बघणं चालू होतं की त्याला खरंच वाटत नव्हतं. मी बोलले होते पुरी बनवणार आहे, पण तर तोच म्हणजे चेक <laughs> तो री चेक करत असतो की काय बनते मम्मा, काय बनवते, खोटं तर बोलत नाही ना. म्हणजे मुलांना इतक्या गोष्टी कळतात. ह्या ह्या मुलांच्या वयामध्ये आपण असते मला तर नाही वाटत. माझी आई पण नेहमी सांगत असते की तुम्हाला एवढं कसंच कळायचं नाही, डोक्यातसुद्धा यायचं नाही, आम्हाला एवढं टेन्शन पण नव्हतं मुलांचं, म्हणजे खाऊ घालण्याचं म्हणा, अभ्यास घेण्याचं म्हणा, किंवा म्हणजे मुलं सांभाळण्याचं, ते तर म्हणजे मग थोडी मोठं झाले ना आपलं आपण म्हणजे घराच्या बाहेर जायची, खेळायची, घराच्या आत यायची. म्हणूनच बन बोलती माझी आई की त्या टाईममध्ये ना आम्हाला चार चार लेकरं सांभाळणं पॉसिबल झालं, पण आताचे लेकरं ना दोन तरी सोडा, एक लेकरू सांभाळणं पण खूप अवघड आहे. कारण राहतोच आपण सिटीमध्ये, दोघंच असतोच, हजबंड आणि वाईफ, आणि तसं म्हणजे हजबंडचं वर्किंग असतात मोस्टली आता, म्हणजे मम्मी लोकं पण वर्किंग असतात, तर खरंच खूप स्ट्रॉ स्ट्रगल आहे मुलांना सांभाळण्याचं असं मला वाटतं. आणि बिलकुल आपल्याला एक्सपिरियन्स राहत नाही, तरी आपण ह्या सगळ्या गोष्टी जिम्मेदाऱ्या जिम्मेदारी सगळ्या डेली रिस्पॉन्सिबिलिटीज ज्या आहेत ते आपल्याला घेऊन करावं लागतं, जे की ह्यातलं आपल्याला काहीच माहीत नसतं. पण दिवसेंदिवस ना खूप गोष्टींचा आपल्याला अनुभव होतो आणि हा अनुभव आपल्याला खरंच खूप गरजेचा असतो असं मला वाटतं.
तर चला काही नाही, चला व्हिडिओकडे <laughs> सुरूयात. मला असं वाटतं की सिटीपेक्षा गावाची लाईफ ना खरंच खूप इझी आहे आणि छान पण आहे. पण करणार काय, <laughs> जॉबसाठी इथे आलो बाहेर, तर राहणं तर म्हणजे गरजेचंच आहे आपलं. म्हणजे आपल्या बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याच काय सगळ्या गोष्टी आपल्या त्यावरती डिपेंड असतात. तर म्हणजे दुसऱ्यांना तर वाटतं काय, म्हणजे जे लोकं असतात आपल्या गावाकडचे ह्यांनी तर सिटीला असतात, अमुक तमुक गोष्टी, पण नाही आहे. जेवढी इझी लाईफ वाटते ना खरंच तेवढी लाईफ ना इझी नाही आहे. खूप स्ट्रगल आहे जीवनामध्ये आणि त्या स्ट्रगलला सा समोर सामोरं जात गेलं गेलं ना आपल्यालाच म्हणजे आपल्यामध्ये म्हणजे जसं स्ट्रगल आपण सामोरं जात जाऊ तसं आपल्याला ना अनुभव एक वेगळाच येत जातो आणि आपण सगळ्या गोष्टींना ना म्हणजे छानपैकी सामोरं जायला पाहिजे असं मला वाटतं. तर चला <laughs> चला जाऊयात व्हिडिओकडे. बरंचसं ज्ञान दिले मी. ऑलमोस्ट सगळे बरेचसे लोक ना सिटीमध्ये आता म्हणजे गावाकडून सिटीमध्ये येण्याचं त्यां येत जात आहेत दिवसेंदिवस. खूप म्हणजे खूप लोक म्हणजे बरेचसे लोक, मला असं वाटतं की नाही आम्ही लहान असतेवेळी सिटीमध्ये ना असं चुकूनच कोणी चुकूनच म्हणजे काय मोजकीच लोकं कोणीतरी राहायची, पण असं नाही आहे. आता सध्या आपल्या गावाकडचे ना बरेचसे लोकं तुम्हाला प्रत्येक एरियामध्ये म्हणजे आहेत असं समजत, म्हणजे असं दिवसेंदिवस पिढ्यानं पिढ्या वाढत चाललेल्या आहेत ह्या गोष्टी. तर चला चल जाऊयात व्हिडिओकडे. तर माझी किचनची आज ना कामं बरीचशी पेंडिंग पडलेली होती. मला रवा भाजून घ्यायचा होता. ऑलमोस्ट दोन किलो रवा होता आणि रवाला होतं आहे काय ना, रवा तुम्ही थोडे दिवस ठेवलात ना थंड गरम थंड गरम होत वातावरण चालू आहे आणि डब्यामध्ये पॅक असतो तो आणि ट्रॉलीज मग मध्ये वगैरे आपले डबे असतात, तर अक्षरशः त्याला आळ्या किडे वगैरे अशा गोष्टी होत आहेत. माझ्या सोब सोबत एक वेळेस झालं होतं मागच्या वेळेस, पण मी तो रवा ना टाकून दिला. मला <laughs> म्हणजे ब बिलकुल ते छान वाटलं नाही आणि म्हणून आज मी रवा आणलेला, आणून पण आठ दिवस झाले होते. मला छान भाजून घेते तेल टाकून, तूप जर टाकला तरी चालेल, पण तुपाचा थोडासा ना वास येतो म्हणून तेलच टाका, काहीच होणार नाही तुमच्या रव्याला. दोन तीन महिने तुमचा रवा खूप छान राहील. फ्रीजमध्ये स्टोअर करण्यापेक्षा मला वाटतं हे ऑप्शन बेटर आहे. आणि आज छोलेची भाजी बनणार होती. मी रात्री छोले भिजत घातले होते, छोलेची भाजी बनवली मी. आणि जिरा पावडर माझं संपलेलं होतं, जिरा भा भाजून घेतला, जिऱ्याची पावडर करून घेतली, भाजी बनवली. रवा दोन किलो एक रवा होता, रवा छानपैकी भाजून घेतला, कमी गॅसवरती भाजायचा आहे. तर मग छान म्हणजे थोडासा वेळ लागतो पण रव्याची लाईफ ख वाढती आणि तो किती दिवस चांगला राहतो. तुम्हाला जर उपमा करायचा असेल ना इन्स्टंट तुम्ही करू शकता, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आणि रवा न भाजता उपमा केलात ना <laughs> तर त्याची टेस्ट मला एवढी आवडत नाही, भाजून रव्याची टेस्ट वेगळीच येते, म्हणजे छान येते असं मला वाटतं. आणि मग इथे देवांशला वगैरे आंघोळ घातली मी.
पहिलेच घालून घेतलेली, नंतर मग गरम पाणी ठेवले, परत श्रीयूला आंघोळ घातली. आणि इथे पोरांसोबत स्ट्रगल ना रोजचंच आहे. श्रीयूला तर रेडी करणं खूप खूप डिफिकल्ट आहे आणि मला त्याला आंघोळ घालणं म्हणजे असं वाटते वा आ श्रीयूला आता आंघोळ घालायची म्हणजे असं होत होतं एक एक वेळेस, कारण हे पोरं एवढं सतवतात ना, माहीत नाही त्यांच्यामध्ये एवढी <laughs> एनर्जी येते कुठून. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मागे राहणं दिवसभर म्हणजे आपल्यालाही खरंच पॉसिबल नाहीत, कारण त्यांच्या अंगात एवढी एनर्जी आहे ना आजकालच्या मुलांमध्ये, आपल्याला म्हणजे शक्यच होत नाहीत काही गोष्टी असं मला वाटतं. तरी म्हणजे ज जसं हँडल होईल, जे जेवढं पॉसिबल होईल तेवढं करण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. तसंच मी पण फॉलो करते. आणि तिथे दोघांचं तर काही जमत नव्हतं, देवांशचं आणि श्रीयूचं. तर मी श्रीयूला बाहेर घेऊन आली आणि आज देवांशचं माहीत नाही काय इकडच्या बेडवरनं तिकडच्या बेडवर, तिकडच्या बेडवरनं इकडच्या बेडवर, सध्या त्याचं म्हणजे असंच काहीतरी चालू आहे, कारण त्याला बाहेर जायचं होतं. पावसाचं वातावरण झालेलं, बारीक बारीक थेंब पण चालू चालू झाले होते, म्हणून मी त्याला नाही जाऊ दिलं. पण त्याला करमत पण नव्हतं घरामध्ये. थोडा वेळ टी व्ही बघितली, मग थोडंसं थोडंसं दोघे मिळून खेळले आणि सगळा हॉल भरून टाकला होता साबणाने. मग सगळं आवरलं परत एकदा मी. आणि इथे करता करता सगळी कामं ना दुपारचा आमचा लंचचा टाईमच झालेला. भाजी तर ऑलरेडी करून ठेवली होती, म्हणून म्हणलं आता पुऱ्या बनवून घेऊ आपण आणि जेवायला वाढू सगळ्यांना. तर आजचं ना माझं सकाळचं हे शनिवारचं सकाळचं किचन रुटीन होतं, जे की अशा प्रकारे माझी म्हणजे किचनमध्येच दुपार झाली सकाळपासून. मध्ये मध्ये घरातली छोटी छोटी कामं तर करावे लाग करावे लागतातच. खूप गोंधळ होता सकाळी किचनमध्ये, बरीचशी कामं होती माझी किचनची पेंडिंग, जी काय मी शूट केली, बाकी थोडीफार शूट केली नाहीत कारण लाईट गेलेली होती, मोबाईल माझा मध्यंतरी स्विच ऑफ झाला आणि मग थोडा वेळ मी मोबाईल मग लाईट आल्यानंतर चार्जिंगला लावला, तोपर्यंत मी माझी किचनची जी छोटी मोठी कामं होती दुसरी ती पण करून घेतली. आज मी विचारच केला होता दुपार का होत नाही किचनची कामं करण्याला, पण सगळी मी कामं आज करून घेणार आणि त्याप्रकारे मी सगळी कामं करून पण घेतलीत. ह्या गोष्टीचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. आपण जे काही कामं ठरवताना पेंडिंग झालेली ते कामं केली ना आपल्याला दुसऱ्या दिवशी पण उत्साह येतो त्या का ती कामं करण्यासाठी आणि आपण करत पण जातो. पण एखादी वेळेस आळस केला ना आपल्याला तीच सवय लागती आणि आपण कामाकडे ना दुर्लक्ष करायला लागतो आणि तीच कामं पेंडिंग राहतील तर पुढची करणार कधी. मग असं होतं की डोक्यावरती काहीतरी ओझं झालं आहे आपल्या कामांचं. तर ज्या टाईम म्हणजे टाईमवरती टाईम टू टाईम कामं केली ना एकदम इझिली होऊन जात जातात, स्ट्रेस फ्री कामं होऊन जातात आणि कधी होतील कळणार पण नाहीत. मग आज मला एवढं काही फील नाही झालं, कारण बरीचशी कामं मी पेंडिंग केली होती किचनची. दोन तीन ट्रॉल्या मला आवरायच्या होत्या, त्या आवरून घेतल्या होत्या. छोटी मोठी कामं, जिऱ्याचं पावडर घेतलं होतं, करून घेतलं होतं, धन्याचं पावडर पण केलं मी, पण मी मी काही शूट केली नाही. मग इथे झाला होता माझा स्वयंपाक रेडी. कोशिंबीर पण बनवून घेतली, सोबत आहे काबुली चण्याची भाजी केली होती. खरंच खूप झा छान झाली होती भाजी, मी माझ्यासाठी म्हणत नाही आहे, छान झाली होती. माझ्या छोट्या बहिणीला विचारून ही रेसिपी केली होती आणि मी शॉर्ट रेकॉर्ड केला आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करेलच पुढे भाजीची रेसिपीचा. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की सांगा. होप करते तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि ही आहे जेवणाची थाली.
थालीसोबतच आले व्हिडिओच्या एंडला. भेटते तुम्हाला अशाच एका नवीन दिवसासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye friends, take care.